नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. दीप अमावस्या म्हणजे आषाढ अमावस्या रविवारी दुपारच्या सुमारास साधारण चार साडेचारच्या सुमारास संपली आणि त्याच्यानंतर लोकांना आता श्रावणाचे वेध लागलेले आहेत. आणि चांगली बाब म्हणजे श्रावण महिन्याची सुरुवात श्रावण सोमवाराने सुरू होत आहे. आणि श्रावणी सोमवार म्हणलं की लोकांचा शिवपूजनाचा, शिवमंदिरात जाण्याचा, शिवपिंडीवर जल असेल, दूध असेल, दही असेल, मध असेल यांचा अभिषेक करायला लोक उत्साहाने पुढे येतात. त्याच्यानंतर शिवाच्या पिंडीवर बेलपत्र वाहणे असेल किंवा भस्म लावणे असेल, त्रिपुंड ओढणे असेल, त्याच्यानंतर शिवमूठ म्हणून दर सोमवारी जे धान्य कडधान्य नमूद केलेले आहेत ते वाहणं असेल आणि या पद्धतीने शिवाची पूजा करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी घडत राहतात. तशी तर शिवपूजा अनेक लोक वर्षभर करतात, तरी पण श्रावण महिन्यातल्या ह्या पूजनाला विशेष महत्त्व आहे. तथापि ह्या श्रावण महिना आणि श्रावण पूजनेच्या श्रावण महिन्यात पूजायच्या या पिंड अनुषोगा अनुषंगाने शिवपूजनाच्या अनुषंगाने मला एक दोन गोष्टी नमूद करायच्या होत्या. श्रावण महिना म्हणजे काय आणि आषाढ महिना आणि श्रावणानंतर येणारा भाद्रपद महिना ह्या सगळ्यांचं जे संमिलन आहे किंवा अलीकडं मध्ये आणि पलीकडं ह्याचा आपण कधी विचार केलेला आहे का? त्याच्यानंतर आषाढ एकादशी ते कार्तिक एकादशी हा चातुर्मासाचा महिना आणि ह्या महिन्यामध्ये वर्ज्य करायचे विविध विषय, मग त्याच्यामध्ये कोणी कांदा लसूण वर्ज्य करणं असेल, सात्विक आहार घेणं असेल किंवा दीप अमावस्येनंतर मांसाहार बंद करणं असेल, ह्या विविध गोष्टी निसर्ग, आपलं शरीर, आपल्या शरीरात होणारे विविध बदल किंवा जे आपण म्हणतो विकार किंवा शरीरातला जठराग्नी मंद होणे, प्रदीप्त होणे, हे जे बदल आहेत किंवा आपलं जे शरीर आहे ते वात प्र प्रकृतीचं आहे, पित्त प्रकृतीचं आहे, या अनुषंगाने होणारे बदल आणि त्यामुळे करायचं सात्विक भोजन. आणि श्रवण, श्रवण म्हणजे श्रावण म्हणजे श्रवण, श्रवण म्हणजे ऐकणे, ऐकणे म्हणजे काय? चांगले विचार, सदविचार, देवाचे विचार, देवाच्या भक्तीचे विचार, सन्मार्गावरचे विचार, सतमार्गावरचे विचार आणि ह्या विचारांचं सतत श्रवण करणे, ते ऐकणे आणि त्या अनुषंगाने कृती करणे म्हणजे तामस राजस याकरून सात्विक विचारांकडे जाणे, त्याच्यासाठी आपल्या आहारामध्ये बदल करणे, सृष्टीला सृष्टीतील विविध जीवजंतूंना त्यांच्या पद्धतीने जगू देणे. म्हणजे पावसाळा हा विविध दृष्टीने विचार केला तर सृष्टीचा हा अत्यंत चांगला काळ असतो. नदी नाले तुडुंब भरून वाहत असतात आणि सर्वत्र हिरवळ पसरलेली असते आणि त्या अनुषंगाने अनेक गोष्टी जन्माला येतात, उदयास येतात आणि त्याच्यावर अनेक गोष्ट अनेक लोकांचं भरणपोषण होत असतं. त्या सृष्टीचक्राला अनुसरून श्रवण करणे, सृष्टीचं हे बदललेलं रूप अनुभवणे आणि सृष्टी, मानव, निसर्ग आणि सृष्टीतील जे मुके जीवजंतू आहेत त्या सगळ्यांच्या अनु त्या सगळ्यांच्या हिताकडे सुद्धा लक्ष देणे हे या चातुर्मास आणि श्रावणाच्या अनुषंगाने आपण लक्षात घ्यायला हवं. आता आपल्याला माहिती आहे की श्रावणामध्ये अनेक ठिकाणी सप्ताह असतात, विविध ग्रंथांचं पारायण केलं जातं, अनेक लोक जे ग्रंथ आहेत त्यांचं पारायण करतात, मग ते घरगुती स्वरूपात असेल, देवालयांमध्ये असेल, मंडप टाकून करणं असेल आणि अशा प्रकारे सगळीकडे एक चांगलं धार्मिक, सामाजिक आणि दैविक वातावरण तयार करण्याच्या दृष्टीने श्रावण महिना अत्यंत महत्त्वाचा आहे. श्रावणामध्ये मांसाहार करायचा नाही हा अत्यंत वरवरचा विचार झाला, तो विचार तिथेच सोडून द्यायला हवा. त्याच्या पलीकडे जो मूल विचार आहे त्या मूल विचाराकडे आपण यायला हवं आणि त्या अनुषंगाने मला शिवपूजनाचं हे महत्त्व इथं नमूद करायचं आहे. आपण शिवपूजन फक्त कर्मकांड या दृष्टीने न करता ते आत्मिक चैतन्य कसं जिवंत करेल, जागरूक करेल या दृष्टीने आपण पाहायला काही हरकत नाही असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की शिवाला आपण ज्या गोष्टी अर्पण करतो त्या शिवानेच निर्माण केलेल्या आहेत, बरोबर आहे का नाही? बेलपत्र असेल, शिवमूठ म्हणून उद्या तांदूळ अर्पण करायचं आहे ते तांदूळ असेल, त्याच्यानंतर दूध, दही, तूप, लोणी, मध, पुष्प असतील, फळे असेल, बेल असेल, याच्यामधलं काय आपण निर्माण केलेलं आहे? शिवाने जे निर्माण केलंय, विधात्याने जे निर्माण केलंय तेच घ्यायचं, झाडातून ओरबडायचं आणि पिंडीवर व्हायचं. याच्यात आपलं काय कर्तृत्व आहे, आपलं काय कार्य आहे, आपलं काय काम आहे? काहीच नाही, शून्य. आणि तिथं जाऊन नमस्कार करून डोकं टेकून येऊन काय आपले श्लोक माहिती असतील, स्तोत्र माहिती असतील ते म्हणून आलं आणि उपवास सोडला, याच्यातून काहीच कर्मकांड साध्य होणार नाहीयेत.
सत्यम शिवम सुंदरम, सत्य हेच शिव आहे आणि शिव हेच सुंदर आहे. सत्यम शिवम सुंदरम म्हणजे शिव म्हणजेच सुंदर, शिव म्हणजेच सत्य आणि शिव म्हणजेच आत्मतत्व, आणि आत्मतत्व हे सत्य आहे. आणि सत्य कोण जाणतं? सत्य दोनच गोष्ट दोनच लोक जाणतात, एकतर आपलं आपण, आपलं आपलं मन किंवा ईश्वर, याच्याशिवाय दुसरं कोणी जाणू शकत नाही. म्हणून सत्यम शिवम सुंदरम, सत्य हेच शिव आहे आणि ते सुंदर आहे, किंवा सुंदर हेच सत्य आहे, सत्य हे सुंदर आहे आणि हे दोन्ही म्हणजे शिव आहे आणि हे शिव आपल्यात आहे. त्यामुळे तुम्हाला स्वतःला चांगलं वाटतंय न वाटतंय, योग्य वाटतंय न वाटतंय, स्वतःबद्दल चांगुलपणाचे, सज्जनपणाचे अभिप्राय आहेत अथवा नाहीत, आणि तुम्ही प्रत्यक्ष किंवा तुम्ही मी प्रत्यक्ष कसे आहात हे फक्त आपलं आपल्यालाच माहिती आहे. त्यामुळे भारतीय संस्कृती, सनातन संस्कृती ही नेहमी आपण आपल्याला ओळखायला प्राधान्य देते. तोरा मन दर्पण कहलाए, तोरा मन दर्पण कहलाए, हे सुप्रसिद्ध भजन, तुम्ही भजन म्हणण्यापेक्षा चित्रपटातलं हे गीत आहे. ते गीत तुम्ही पुन्हा एकदा ऐका, तुम्हाला ह्या गोष्टीची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. सांगायचा मुद्दा हा, बेलपत्र आपण निर्माण केलेलं नाही, बाकीचं जे वाहताय ते तुम्ही निर्माण केलेलं नाही. तुम्ही काय निर्माण केलेलं आहे किंवा तुम्ही मी आपण काय वेगळे नाही, आपण काय निर्माण केलेलं आहे, आपण आपले लोभ, आपण आपली आशा, बरोबर आहे का नाही, आपण आपल्या वासना, आपण आपली कर्म निर्माण केलेली आहेत आणि ह्या कर्मांच्या मोहातून मुक्त होण्याचा मार्ग म्हणजे शिवपूजन, बरोबर आहे का नाही. ह्या कर्मांच्या ह्या चक्रव्यूहातून, ह्या वासनेच्या दलदलीतून मोकळं होण्याचा मार्ग म्हणजे शिवपूजन. त्यामुळे शिवानेच निर्माण केलेलं शिवालाच व्हायच्याऐवजी तुम्ही तुमच्या किंवा तुम्ही मी आपण आपल्या आयुष्यात, आपल्या आत्तापर्यंतच्या जगण्यात जे काही निर्माण केलेलं आहे, पत्रम पुष्पम तोयम, म्हणजे झाडाला जसं खोड असतं, झाडाला जशा फांद्या असतात, झाडाला जशा झाडाला जशी पानं असतात, झाडाला जशा कळ्या असतात, झाडाला जशी फुलं असतात, त्या त्याच पद्धतीने आपल्या या देहाच्या झाडाच्या अनुषंगाने आपण जे जे खोड असेल, फांद्या असेल, त्याच्यानंतर पानं असतील, फुलं कळ्या असतील, फुलं असतील, ह्याच्यामधलं काय अर्पण करणार आहोत त्याचा आपण विचार करायला हवा. योगायोगाने ह्या श्रावण महिन्यात पाच सोमवार आलेत.
पाच शिवमूठ अर्पण शिवमूठ अर्पण करायच्यात. त्याच्यामध्ये कुठे कधी तांदूळ असेल, कधी जवस असेल, कधी मूग असेल किंवा आणखी कुठलं धान्य असेल, म्हणजे कदाचित गहू असतील, आणखी काय असेल ते आता आपल्याला दर सोमवारी कळणारच आहे. तथापि तुम्ही शिवपिंडीवर अर्पण करायला जात असताना हा विचार जरूर करा की मी शिवानेच निर्माण केलेलं शिवालाच अर्पण करायला काय जातोय. आणि शिवाचं स्तोत्र म्हणत असताना माझ्या हृदयातला शिव कुठं आहे आणि मी मला जाणत असताना मी माझ्यातलं माझं असं काय शिवपिंडीवर अर्पण करता येईल. म्हणजे मी ज्याप्रमाणे म्हणलं की पत्रम पुष्पम फलम आल येतंय का लक्षात? तर हे आपलं आपलं कर्म, आपली आपली ओळख. तोरा मनदर्पण कैला आहे, तोरा मन मनदर्पण कैला आहे, देखे और दिखाए. त्या गाण्याचा अर्थ लक्षात घेऊन मन ही देवता मन ही ईश्वर, मनसे बडा न कोई, अशा अनेक ओळी त्याच्यामध्ये नमूद केलेल्या आहेत. जगसे चाहे भागले कोई, मनसे भाग ना पाए, तोरा मन दर्पण कहलाए. सारे कर्मों को देखे और दिखाए, केलेल्या सारे कर्माला देखे, स्वतः पाहतो आणि दाखवतो, असं हे मन आहे. तेव्हा ईश्वराला, शिवाला काय अर्पण करणार आहात याचा विचार करा. आपण गरज पडली तर पुन्हा पुढच्या सोमवारी भेटू आणि यावर आणखी चर्चा करू. श्रावणात जास्तीत जास्त श्रवण करा, जास्तीत जास्त आत्मसात करा आणि आत्मसात करून त्याची अंमलबजावणी करायला सुरुवात करा. कार्य करत राहा, कर्म करत राहा. येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला काहीतरी चांगलं, काहीतरी सकारात्मक त्याचं काम होईल असं, त्याला दिलासा मिळेल असं, त्याचा आत्मविश्वास वाढेल असं काम करत राहा. एवढंच मला या श्रावणाच्या पहिल्या सोमवारच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपला सुरेश मुरलीधर कोडितकरला अभिप्राय सांगायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.